नमस्कार, Lokvastav Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता दोन दिवसापूर्वी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका संदर्भातील तारखा आरक्षण सोडत झालेली आहे. आता प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं आपल्या गणामध्ये गटामध्ये तयारीला लागला आहे. पक्षांनीही मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आता इच्छुकांनी आपला ट्रेंड चालू केला आहे. मी कशा पद्धतीने सक्षम आहे, मला कशी उमेदवारी या पक्षाने दिली पाहिजे, पक्ष देखील त्या उमेदवाराची चांगली चाचपणी करत आहे. खरंच तो उमेदवार सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवू शकतो का, त्याचा जनतेला फायदा होईल का, पक्षाला फायदा होईल का, या सर्व गोष्टी पक्षही चाचपणी करत आहे. परंतु हे सर्व होत असताना सर्वसामान्य जनतेच्या मनातील काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, इथून मागे उमेदवारांनी त्यांचे प्रश्न सोडवले का, त्यांच्या कोणते प्रश्न सोडवले नाहीत, त्यांच्या समस्या काय आहेत, हे जाणून घेण्यासाठी लोकवास्तव प्रत्येकांच्या गावामध्ये जाऊन त्यांचा ग्राउंड रिपोर्ट करणार आहे. वाडीवर जाणार आहे, वस्तीवर जाणार आहे. प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या आणि संविधानाने अधिकार दिलेल्या मताचा वापर खरंच नागरिक करतायत का, त्या मताचा अधिकार किती आहे, हे त्या जनतेचे प्रश्न आणि मनातील सर्व अहवाल तयार करणार आहे. लोकवास्तवच्या माध्यमातून सर्व सामान्य जनतेच्या मनातील प्रश्न पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून, आमच्या लोकवास्तवच्या माध्यमातून सर्व जनतेसमोर आणि पक्षापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही एक काम करणार आहोत. त्या ग्राउंडच्या माध्यमातून, त्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न पक्षापर्यंत आणि पक्षाचे अपेक्षा उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचं एक आम्ही महत्वाचं कार्य करणार आहोत. त्यामध्ये सर्व गावातील नागरिकांनी आम्ही ज्या गावात येतो त्या त्या ठिकाणी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा सर्वसामान्य जनतेने त्यामध्ये सहभाग घ्यावा असंही या ठिकाणी मी आवाहन करतो. लवकरच आपल्या गावामध्ये, आपल्या वस्तीवर, आपल्या दारामध्ये आम्ही लोकवास्तव घेऊन येत आहोत. आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.